नमस्कार, आज आपण इथे बनवतोय वालाच्या शेंगाची अगदी झटपट बनवून तयार होणारी भाजी. थोड्याशा वेगळ्या पद्धतीने बनवली आहे, पण चव मात्र अगदी जबरदस्त लागते. चला तर मग वेळ वाया न घालवता रेसिपी बघूया. त्यासाठी इथे मी पाव किलो वालाच्या शेंगा निवडून स्वच्छ करून घेतल्यात. तर हे बघा, अशा प्रकारे यामध्ये शिरा असतात ह्या शेंगांना, त्या देखील आपल्याला काढून घ्यायच्यात. आता आपण याला स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत. एक दोन वेळा पाण्याने स्वच्छ ह्या शेंगा धुवून घ्यायच्यात, कारण शेंगा सोलल्यानंतर देखील यामध्ये एखादी कीड वगैरे राहिली असेल तर ते निघून जाईल. म्हणून इथे आपण शेंगा सोलल्यानंतर धुवून घेतोय. धुतल्यानंतर शेंगा एका प्लेटमध्ये काढून ठेवते. तर इथे आपल्या शेंगा धुवून झाल्यात. आता आपण लगेच भाजीला फोडणी देऊन घेऊया. गॅसवर कढाई ठेवली आहे, त्यामध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की आता आपल्याला यामध्ये अर्धा चम्मच मोहरी टाकायची आहे. मोहरी छान तडतडू देऊया. मोहरी व्यवस्थित फुलली की अर्धा चम्मच जिरं टाकायचं आहे आणि त्यासोबतच एक मध्यम आकाराचा बारीक कट केलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा आता आपण मऊ होईपर्यंत तेलामध्ये व्यवस्थित परतवून घेऊया. अगदी दोन तीन मिनिट आपल्याला हा कांदा छान असा मंद गॅसवर परतवून घ्यायचा आहे, म्हणजे कांद्याचा हलकासा रंग बदलला पाहिजे. तर हे बघा, कांदा छान असा परतून झालाय आणि थोडासा मऊ देखील झालाय. आता आपण यामध्ये एक चम्मच कांदा लसूण मसाला टाकूया. त्यासोबतच थोडीशी हळद टाकायची आहे आणि चवीनुसार मीठ टाकून घेऊया. आता इथे मी लाल तिखट टाकलं नाहीये, कारण कांदा लसूण जो मसाला आहे तो ऑलरेडी तिखट असतो, म्हणून इथे मी लाल तिखट टाकलं नाहीये. जर तुम्हाला हवं असल्यास तुम्ही या ठिकाणी चवीनुसार आपल्याला जसं तिखट हवं त्यानुसार लाल तिखट टाकू शकता. आता या ठिकाणी आपल्याला गॅस मोठा करायचा आहे, वालाच्या शेंगा टाकायच्यात आणि एक दोन मिनिट तेलामध्ये वालाच्या शेंगा छान अशा परतवून घ्यायच्यात. तर इथे शेंगा परतवून झाल्यात, यावर झाकण ठेवायचं आहे, गॅसची फ्लेम मंद करायची आणि ह्या शेंगा आता आपण वाफवून घेणार आहोत. जोपर्यंत शेंगा वाफतायत तोपर्यंत आपण इकडे एका पॅनमध्ये शेंगदाणे भाजून घेऊया. तर इथे मी अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेत. आता हे शेंगदाणे आपण मंद गॅसवर छान असे खमंग खरपूस होईपर्यंत भाजून घेऊया.
तर हे बघा, इथे शेंगदाणे भाजून झालेत, त्याला मी पूर्णपणे थंड करून घेतलंय. आता आपण या शेंगदाण्याला दळून घेणार आहोत. तर त्यासाठी बघा एक मिक्सरचं भांडं घेतलंय, त्यामध्ये हे भाजलेले शेंगदाणे टाकूया आणि त्यासोबतच दहा ते बारा आपल्याला लसणाच्या पाकळ्या टाकायच्यात. आणि आता यावर झाकण ठेवून आपण याची पावडर बनवून घेणार आहोत. तर हे बघा, इथे आपली लसूण आणि शेंगदाण्याची पावडर बनून तयार आहे. आता ही पावडर तुम्ही बऱ्याच भाज्यांना वापरू शकता. अगदी ही पावडर बनवून फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवली तरी चालेल, बरेच दिवस जशीच्या तशी राहते. तर इकडे बघा, आपल्या शेंगा देखील छान अशा वाफल्यात. परत एकदा आपण याला मिक्स करून घेऊया. आणि आपण या शेंगांना तीन ते चार मिनिट मंद गॅसवर वाफवलं होतं, म्हणून इतक्यातच लगेच शेंगा शिजणार नाहीत. तर इथे आपल्याला चेक करून घ्यायचं आहे की शेंगा शिजल्या आहेत का नाही ते. तर इथे बघा, मी तुम्हाला दाखवते, हव्या तशा शेंगा मऊ झाल्या नाही आहेत, म्हणून आता परत एकदा आपण यावर झाकण ठेवूया आणि परत एकदा तीन ते चार मिनिट आपण मंद गॅसवर वाफ काढून घेऊया. तर इथे तीन चार मिनिटानंतर बघू शकता शेंगा छान अशा शिजल्यात, तेल देखील रिलीज व्हायला लागले. परत एकदा याला मिक्स करूया आणि इथे आपल्याला चेक करून घ्यायचं आहे शेंगा व्यवस्थित शिजल्यात का. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी मऊ अशा शेंगा शिजल्यात. यामध्ये आपण वाफवताना पाणी वगैरे टाकलं नाही आहे, अगदी वाफेवरच आपण या शेंगा शिजवून घेतल्यात. आता आपण यामध्ये जे आपण शेंगदाणे आणि लसूणाचं वाटण बनवलं होतं ते टाकून घ्यायचं आहे. आता ही शेंगदाणे आणि लसणाची पावडर आपल्याला परत एकदा या शेंगांमध्ये मिक्स करून घ्यायची आहे. आता ही भाजी तुम्ही अशीच खाल्ली तरी चालेल, पण आपण थोडीशी आरसट बनवणार आहोत, म्हणजेच यामध्ये थोडंसं पाणी टाकणार आहोत. तर इथे मी या ठिकाणी अर्धा ग्लास पाणी टाकलं आहे. जर तुम्हाला थोडीशी जास्त प्रमाणात पातळ भाजी हवी असेल तर तुम्ही इथे थोडंसं जास्त पाणी टाकू शकता. पाणी या भाजीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि दोन मिनिट यावर झाकण ठेवून आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे. तर हे बघा, भाजी अगदी छान अशी शिजली आहे, तयार आहे इथे आपली वालाच्या शेंगाची एकदम सोपी, पटकन होणारी आणि अगदी कमी साहित्यात बनून तयार होणारी चमचमीत अशी भाजी. आता तुम्ही ही भाजी भाकरीसोबत, चपातीसोबत, भातासोबत मस्तपैकी गरमागरम एन्जॉय करू शकता. तर तुम्ही पण अशा प्रकारे एकदम झटपट होणारी भाजी नक्की ट्राय करून बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you for watching. Bye.